महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. छत्रपती शिवराय व महापुरुषांची वारंवार होणारी विटंबना थांबवावी, अशी मागणी सकल मराठा समाज सांगोला यांच्याकडून तहसीलदार यांच्याकडे काल गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी गेल्या आठ महिन्यांपूर्वी राजगड मालवण येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती स्मारक कोसळलं गेलंय. साडेतीनशे चारशे वर्षे पूर्वी उभारलेले महाराजांचे किल्ले हे अखंड विश्वाचे प्रेरणास्रोत असताना काही घाई गडबडीत चुकीच्या पद्धतीनं स्मारकाचं उद्घाटन करून व अवघ्या आठच महिन्यात सदर स्मारक कोसळलं. या घटनेतील सर्व संबंधितांना सखोल चौकशी करून कठोर शासन करावे. त्याच ठिकाणी योग्य तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली भव्य स्मारकाचं पुन्हा निर्मिती करावी. बदलापूर कोल्हापूर येथील महिला मुलींवर अमानुष अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये होत असलेले महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी निर्भया पथक पूर्ण क्षमतेनं कार्यरत करावे. महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे ताबडतोब निकाली काढण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये गुन्हे लाव चालवावे. अन्यथा सामान्य जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. त्याची सर्व जबाबदारी शासनकर्त्यांची राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले. सदर निवेदन देतेप्रसंगी बाबुराव गायकवाड, तानाजी काका पाटील, अरविंद केदार, इंजिनियर रमेश जाधव, डॉक्टर पियुष दादा साळुंखे पाटील, भ वैभव केदार, बाळासाहेब शिंदे, बापूसाहेब ठोकळे, धनंजय भाकरे, माऊली गायकवाड, विजय पवार, पिंटू पाटील, धनंजय पवार, प्रताप इंगोले, भारत साळुंखे, धनंजय ढेकळे, विशाल केदार यांच्यासह शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.